नाही ताई, तुझा डाव नव्हता आता, आता माझा डाव होता. तू मधातच घुसतो बा, हमेशा अशीच करतो तू.
नाही ना रे सोन्या, माहीच बारी होती ना, माहीच होती बारी.
नाही ताई, तू हमेशा अशी करतो, तू मधातच घुसून जातो.
थांब कंचनला विचार, कंचनला विचार माई बारी होती का नाही तर. काऊन कंचन माई बारी होती ना बरं? काय बोलली आनंदी तू, तुझी बारी थोडी नव्हती, सोन्याची बारी होती. नाही बाई, माझ्याच डाव होता आता, काही बोलता तुम्ही. सध्याच तर आली तू आणि तुझा डाव कसा काय आला? नाही नाही, माझ्याच डाव असते हमेशा, प्रियंकानंतर माझ्याच डाव असते. पण तू आखरीला आली ना तर आखरीला असेल ना तो डाव? नाही ना हो, माझ्याच तर डाव होता. तसाही सोन्या कच्चा निंबू आहे, त्याला म्हणतात नाही एक बार खेळू देईन मी. बरं बहीण आनंदी खेळ बापा तू, तू काय ऐकणार आहेस कोणाची, खेळ. तेच म्हणत होती मग मी.
हे पाय आनंदी इथं आहे आणि तिची माई घरी बोंबलू राहिली. आनंदी,
आनंदी ते बाबा आले, ते बाबा आवाज देतात तुले. काय माझ्या बाबा आले? हो तुलेच बोलवायला आले वाटते. काय बाबा काय म्हणून राहिले?
आनंदी तू काय करू राहिली इथं? तू खेळू राहिली. तुला म्हटलं होतं ना आज खेळायला नको येशील म्हणून. हां, तू आता लहान राहिली का? मोठी आहेस ना तू, आणि काय लहान लेकरासून खेळू राहिली?
बाबा मी काय एकटीच खेळू राहिली का? हे सलोनी आहे, कंचन आहे, सगळेच तर मोठे आहे, त्या बी तर खेळू राहिल्या.
हो हो, नंतर खेळशील, पहिले घरी चाल तू, घरी चाल तू, या आवाज दूर राहिली.
आई तर हमेशाच आवाज देते.
चाल ना, चाल ना बाई, घरी चाल ना.
नाही ना, मला खेळायचं आहे ना, माझ्या खेळणं झाल्यावर माझा डाव चालू आहे आता, माझा डाव झाल्यावर येईन मी. मोठं भांडण करून याच्या संग मला डाव भेटला, मी डाव खेळल्यावर येईन माया.
बाई आनंदी ऐक ना, चाल घरी चाल, तू या आवाज दूर राहिली.
काहून आवाज देता येतं?
बाई तू चालतं खरी, चाल ना, पाहुणे येणार आहे आज.
कोणते पाहुणे येणार आहे?
बाई तुले पाहिले पाहुणे येणार आहे आज.
काय बाबा तुम्हाला सांगितलं ना मला लग्न नाही करायचं. हां काय तुम्ही पाहुणे घेऊन येता मला पाहासाठी?
नाही ना बाई, चाल ना, नोकरीवर आहे ना पोरगा, चाल.
नोकरीवर आहे तर काय करू, मी बी नोकरीवर लागीन.
हो बाई, तू बी नोकरीवर लागशील, चाल आता चाल.
बरं व्हा तुम्ही समोर, येतोच मी.
बाई मी चंदनच्या दुकानात चाललो, तिथून सामान घेऊन येतो, तोपर्यंत तू घरी चालली जाय.
हो बाबा जातो मी, जातो मी.
पाहिशीन बरं बाई, चाट नको मारशील.
नाही ना बाबा, माझ्या डाव सातला की येतो मी.
घ्या रे बापा, डबल म्हणते की आता डाव साधल्यावरच येतो म्हणते. नाही नाही, चाल बाई, तू तू माझ्यासोबत चाल, तू जाशील नाही घरी, चाल.
हो हो आनंदीताई, जाय तू जाय, माई बारी आहे तशी बी, जाय तू.
अरे सोन्या माई बारी होती ना.
काका घेऊन जा, घेऊन जा आनंदीताईले.
ह्या सोन्याला हेच तर पाहिजे होतं, मी गेली पाहिजे, नेले खेळायला भेटलं पाहिजे म्हणून.
चाल बाई चाल.
थांबा बाबा, कंचनला सांगू द्या मला. हा पाय कंचन, माई बारी आहे आता. हां मी येतो मग घरून थोड्या वेळात, मग मी आली की मी खेळीन बरं, माझ्या डाव राहिलेला आहे बाकी, मग मी खेळीन माझा डाव, मी येतो घरून. हो ना बाई आनंदी, तू याच डाव आहे ना, तूच खेळशील ना, तू का सोडणार आहेस का डाव? हा ये तू घरून ये, तोपर्यंत आम्ही खेळतो. ये मग तू आल्यावर तुला डाव देऊ आम्ही. हो तेच म्हणत आहे मी, माया राहिलेला आहे बरं डाव. हो ना बाई ना, येतं खरी. बरं चला बाबा.
चल बाई, पहिले चंदनच्या दुकानातून पोहे घ्यायचे आहे, शेंगदाणे घ्यायचे आहे आणि मग घरी जायचं आहे.
हो चला बाबा. निर्मलाबाई कौसाबाई कुठे गेली हो माय? घरात दिसून नाही राहिलं. निर्मलाबाई मला म्हणे मी ना म्हणे कुकर लावून दिला म्हणे आणि कणिक लगडली म्हणे, तू पोया टाकून घे म्हणे बाकीच्या म्हणे आणि भाजी बनवून घे म्हणे. मी ना हो म्हटलं. मी किचनमध्ये काम करत राहील, दोघी बहिणी कुठं गायब झाल्या काय माहीत. मस्त कामात नाही लावलं मला निर्मलाबाईनं. निर्मलाबाईची सून घर सोडून गेली तर मला कामात नाही लावलं. दोघीच्या दोघी बहिणीने मला कामात नाही लावून दिलं मस्तच. नाही आता नाही थांबत मी तर. आता वच्छला आली ना तर वच्छला संग चालली जातो. आता वच्छला येणारच आहे, तिच्या संग पै काढतो मी आता. म्हणतो बाप्पा मी नाही थांबत इथं, आता हे बी तिकडेच चालले मा गावाले, मी चालली जातो. आता नाही थांबत बाई इथं, कोण थांबीन माय बाई, यायचे कामं करत बशीन. मा घरी मला आयता ताट देतात मा सुना, गरम गरम जेवायला देतात. इथं कुठं माय बाई कामं करत बसू मी. वच्छला कधी येते काय जुनं माय बाई, म्हणे की येतो म्हणे मी बारा वाजेपर्यंत. बारा तर वाजले, आली काऊन नाही अजून काय माहीत बाप्पा.
माय बाई बाई कुठं गेलते हो तुम्ही दोघीच्या दोघी? मला म्हणत होते चार पाच पोळ्या टाक म्हणे आणि भाजी बनव म्हणे. मी किचनमध्ये काम करत राहिली आणि तुम्ही कुठं गायब झालते माय बाई दोघीच्या दोघी बहिणी? कुठं नाही गेली होती हो? हे आनंदीची माय नाही का, ते ज्या पोरीले पाहायला चाललो आपण तर त्या पोरीच्या इथं गेली होती. त्याईला सांगितलं मी ना की बारा वाजता पाहुणे येणार आहे बा, तर तुम्ही तयार राहा, हेच सांगायला गेलती मी. काय माय बाई बाई तुम्ही गेल्या तर गेल्या, कौसाबाईला काय घेऊन गेल्या? मला किचनमध्ये मदत नसती केली का ताईनं? हां, ताईनं पोळ्या लाटून दिल्या असत्या, मी शेकल्या असत्या. ताईनं भाजी चिरता करून दिली असती, मी भाजी बनवली असती. कौसाबाईला काय घेऊन गेल्या? तूच विचार बाई ना तिले. मी ना तिला म्हटलं होतं काय येऊ राहिली म्हणून माझ्यासोबत पंचफुलाला मदत कर म्हणून, थोडासा स्वयंपाक करायला, ते स्वयंपाक करू राहिली म्हटलं तिला मदत कर, तर तिला म्हटलं मी ना, ते नाही म्हणे माझ्या हात दुखू राहिला म्हणे, ते माझ्यासोबतच येऊन गेली. का हो बाई आता वच्छला येईन आणि तिच्या घरचे बी सरेच येणार आहे म्हणे, सरेच्या सरेच येणार आहे म्हणे पोरीला पाहिले, तर त्याचं जेवण मग आपल्या इकडे ठेवता का त्या पोरीवाल्याच्या इथं? अय माय बाई आपल्या इकडे काय लावू माय बाई जेवण, पोरीवाल्याच्या इथं ते करतील जेवण. काय पक्क नाही काही नाही, फक्त पाहायला चाललो पोरगी, जेवण करायला चांगलं वाटेल का त्याला? नाही हो पंचफुला बरोबर बोलली तू, ह्या कौसाले काय चांगलं नाही वाटत तिथं जेवाले. आता पोरगीच पाहायला चालले ना, पक्का थोडा झाला रिश्ता अजून की तिथं जेवण करतील म्हणून, आपल्याच घरी जेवण करतील. आपण आणले पाहुणे, आपल्या घरचे पाहुणे आहेत, आपल्याच तिथं जेवण करतील, मला माहीत होतं. तर मी ना म्हटलं आपल्या पुरता तुनं स्वयंपाक केलेला आहे, आता दोन दोन घास खाऊन घेऊ म्हटलं आपण. आणि मी ना सांगितलं शोभाला यायच्या वेळेस सांगितलं, मी म्हटलं माघारी पाहुणे येणार आहे म्हटलं, सात आठ जणांचा स्वयंपाक आहे म्हटलं, करून देजो म्हटलं. ते म्हणे हा म्हणे करून देईन म्हणे, तिला दोनशे रुपये देऊन देईन मी. हे बरं केलं बाई, आपल्याच्यानं नाही बनत बाप्पा, आता स्वयंपाक सुटला आताचा, कामं करायची आदत नाही आहे, आता कामं करणं ते भारी जातात, आपल्याच्यानं नाही होत बाप्पा. बरं झालं तुम्ही सांगून दिली बाई. मग नाही तर काय माय, आपल्याच्यानं होत नाही तर काय करतो मग, माई सुनी नाही आहे, मा सुनीन केला असता. हो हो बाई आपल्याच्यानं नाही होत बाप्पा. तुम्ही दोघी ना काही आहे बाप्पा, काही आहे तुम्ही त्याच्या घरी त्याच्या पोरीला चालले पाहिले, हां आपलं काय आहे त्याच्यात नाही, आपण फक्त दाखवूच राहिलो का आपल्या इथं जेवणी करता का लगेच येईल काहून कौसा तुला पाहून पण समजत नाही का, पाहुणे आहे ते आपल्या घरचे. हां जेवलं तर काय आहे, अतिथी देव भव, दोन दोन घास खाल्ले आपल्या इथं तरी काही फरक नाही पडत. आता आमच्यासमोर चबरली तर चबरली अशी, ते पाहुणे येतील त्या पाहुण्यासमोर नको चबरशील अशी की आमच्या इथं जेवण करणार का, तिथं जेवण करा, इथं जेवण करा, तू हे काही सांगता नाही येत बाई ना, कधीही काही बोलू शकतं, चांगलं नाही वाटेन त्या लोकाईले, तू चुप बसशील फक्त. मला काय करावं लागते माही बाई ना, तू हे घर आहे, तू हे दार आहे, मी काय करू त्याच्यात नाही, मला कोणता स्वयंपाक करायला लागू राहिला, स्वयंपाक जेवू घाल का काही कर, मला काय करावं लागते बापा. हो तेच म्हणून राहिली मी, तू फक्त चुप बस जो. हा बाई मला शिल्लक बोलायची तर काही आदत आहे नाही, आणि मी तर काही शिल्लक बोलत नाही, मी काय काही बोलू माय कोणाला नाही, तू या नेम नाही, तू काही बोलू शकतो. पंचफुला ओ पंचफुला, माय बाई ओ बाई आली वाटते, वच्छला आली वाटते. हो व आली व. हो माय बाई वच्छलाचाच आवाज आहे, वच्छला आली वाटते. हो बाई वच्छला आली. हो माय बाई आली वाटते वच्छला. आता राहिलं जेवण खावण, आता ह्या लोकांच्याच मागं घुमत बसा, मला भूक लागलेली आहे माय बाई जोराची, आणि काय माय बाई लोकं येऊन बसले, आता काही जेवण करू मी. चला बरं बाई बाहेर जाऊन पाहू, वच्छला आली वाटते. हो हो चाल चाल चला ना बाई तुम्ही बी. हो हो येतो ना मी, हो ना तू समोर. हा काय माय बाई या पंचफुलाला तर लस नवं यायच्या दोस्तींची, मला वाटते माझ्या दोस्तींनी आली, कोणती हिरोईन आली लगे. चल माय बाई या दोघी गेल्या त्याईले पाहिले, चल मी जातो माय बाहेर.
ऐ माय बाई व, हे तर पुरी जत्राच्या जत्रा सारी बाप्पा. पोरगी पाले आले का साक्षगंधाला आले? आली का बच्चेला तू? तू किती वेळची वाट पाहू राहिली बाई ना मी. हो व, थोडा उशीरच होऊन गेला, बस थोडी लेट होती. नाही नाही काही उशीर नाही झाला, आले बरोबर आले तुम्ही. काऊन हो नाही तू या दुसरा पोरगा बी आला का लगे? हो आम्ही पोरगी पाले निघतच होतो तर जगदीश बी आला. मी म्हटलं बरं आला चाल, म्हटलं त्या भावाला पोरगीच पाहायला चाललो, चाल तू बी चाल सोबत. हो का व, अं, जाऊ दे बरं घेऊन आली. या ना बाई अंदर. नाही नाही आता उशीर झाला, आता पहिले तुम्ही आम्हाला पोरगी पाहायला घेऊन चला, इकडच्या इकडेच चला, पोरगी पा दाखवून द्या आम्हाला, मग येऊ तुमच्या घरी निसताई ना. आले असता जेवण खाऊन केलं असतं मग गेलो असतो पोरी पाले. नाही हो बाई उशीर झाला ना, ते लोक वाट पाहत असतील ना, चला ना तुम्ही इकडल्या इकडेच घेऊन चला आम्हाला. बरं चला मग, चल कौसा. ऐ माय बाई मला नेते का काय, मला तर भूक लागली बाप्पा, मी जेवण करतो, मी नाही जात. नाही नाही बाई ये ना तू जाऊन अं, दाखवून दे पोरगी, अं, मी थांबतो ना घरी. ए माय बाई हो तू थांबू घरी, तशी शोभा येणार आहे स्वयंपाकाले, तर कोणी ना कोणी पाहिजे घरी एक जण. आम्ही दोघी जण जातो, मी आणि पंचफुला जातो, पोरगी दाखवून देतो, तू घरीच थांब. आता शोभा येईन ते स्वयंपाक करीन, तर पाहिजे कोणी ना कोणी एक घरी, तू थांब कौसा. हो बाई थांबतो मी, जाय तू. पाहिशीन स्वयंपाकाला येईन शोभा, तिला सामान देशील काढून बरोबर. हो हो देतो मी, जाय तू. अं, बरं चला मग.
<laughs> प्रेम तुम्ही माझ्यासोबत चांगलं नाही केलं, चांगलं नाही केलं तुम्ही माझ्यासोबत. तुम्हाला धोका दिला, धोका दिला तुम्हाला. तू म्हणत होता की मी तुझ्याशी प्रेम करतो, मी तुझ्याशिवाय कोणाशी लग्न नाही करणार, मी तुझ्यासोबत लग्न करणार, आणि तू मुलगी बघायला गेला, तू धोका दिला मला प्रेम, तू धोका दिला. सर्व माणसं सारखेच असतात, सारखेच असतात सर्व. मला असं वाटलं होतं की तू वेगळा आहेस, पण तू पण तसाच निघाला, तू पण धोकाच दिला मला, तू पण धोकाच दिला.
मोहिनी काय करत आहे? रडू नको बाई, रडू नको.
काय रडू नको म्हणत आहे वहिनी तुम्ही? माझ्या जिंदगीत तर रडच लिहिलेलं आहे देवाने, माझी तर जिंदगीच खराब आहे. तुम्ही म्हटलं होतं की प्रेम चांगला मुलगा आहे, चांगला आहे तो, तो दुसऱ्यांसारखा नाही आहे, पण तो पण तसाच निघाला ना, तसाच निघाला तो पण, त्यांनी बी मला धोकाच दिला.
मोहिनी प्रेम भाऊजीची पण काही ना काही मजबुरी असेल म्हणून त्यांना तसं केलं, तू टेन्शन नको घेऊ. काय मजबुरी असेल ताई, काय मजबुरी असेल? त्यांनी मला एकदा सांगायला तर पाहिजे होतं ना, त्याची मजबुरी होती तर त्यांनी मला सांगायला पाहिजे होतं ना. त्यांनी मला फोन करून पण नाही सांगितलं काय त्याची मजबुरी आहे, काहून तो चालला, काय काहीच नाही सांगितलं. सांगेन ना मोहिनी, तिकून आल्यावर सांगेन. काय सांगेन वहिनी, दुसऱ्या मुलीसंग लग्न करून पण घेणार तरी मला सांगणारच का तो? नाही नाही मोहिनी, प्रेम भाऊजी कोणासंग लग्न नाही करतील, ते तुझ्यासोबत लग्न करतील, तू टेन्शन नको घेऊ.
तो माझ्याशी लग्न करणार होता ना, माझ्याशी प्रेम करतो ना तो, तर तो दुसरी मुलगी बघायला काऊन गेला? लग्नासाठीच पोरगी बघायला गेला ना तो, काऊन गेला मग? याचा अर्थ मी काय समजू, काय समजू वहिनी? तुम्ही माझ्या जागी असतात तुम्ही ना काय केलं असतं?
मोहिनी हे काय मॅटर आहे काय नाही हे आपल्याला प्रेम भाऊजी आल्यावरच समजेन, तेव्हाच समजेन आपल्याला, तोपर्यंत आपण काही नाही सांगू शकत. तू धीर धर, धीर धर, तू प्रेम भाऊजीवर भरोसा ठेव.
नाही वहिनी, आता मी धीर पण नाही धरू शकत आणि माझा आता प्रेमावर विश्वास बी नाही आहे. माझा विश्वास उडला, आता उडला विश्वास. मी खूप विश्वास केला होता प्रेमावर, खूप खूप विश्वास केला होता, त्यांनी माझा विश्वास पूर्ण तोडला, पूर्ण तोडला त्यांनी माझा विश्वास.
मोहिनी तू एकदमच काही विचार नको करू, प्रेम भाऊजी लिहू दे, आपण बसून बोलू काय आहे काय नाही तर मगच आपल्याला माहीत पडेल.
काय माय बाई, जिथं जाऊ तिथून खरं नाही कुठे. हे माणूस किती वेळचं गेलं. हां, दुकानात गेलं म्हणे पोहे आणतो म्हणे, तेल आणतो म्हणे, शेंगदाणे आणतो म्हणे, तर किती वेळचे गेलेले आहेत दुकानात नाही. आणि म्हणे आनंदीले बी घेऊन येतो म्हणे सोबत. पोरीचाही पत्ता नाही आणि बापाचाही पत्ता नाही. काय माहीत कुठं अटकले बापा. माहीत आहे ना आनंदीच्या बाबाला माहीत आहे ना की तिले पाले पाहून येणार आहे आज, तर लवकर यायला पाहिजे ना घरी. हां, बसले असेल कोणासंग गप्पा करत. एवढा का उशीर लागते दुकानात नाही? काय माहीत बाई कधी येतात आणि कधी नाही. तर काऊ ना सुमित्रा, आले नाही का अजून आनंदी आनंदीचे बाबा? नाही ना बहिणा ताई, पानं अजून आलेच नाही ना, किती उशीर झाला. हां, आलेच नाही हे अजून. यायला काही समजत नाही का की पाहुणे येणार आहे? काही काही समजत नाही यायले. दोघंही बापले अटकून गेले, आलेच नाही अजून. काय माय बाई. शोभा, बंडू भाऊले फोन तर लावते माय बाई, एक फोन लाव ना. ताई फोन लावला असता मी ना, पण ताईच्या मोबाईलमध्ये बॅलन्सच नाही आहे, ताईला कोणाचेच फोन नाही येत आता. काय हो माय बाई, मोबाईलमध्ये बॅलन्स तर टाकते बाप्पा. हो, आता माझे पैसे भेटले म्हटलं, मी दोन तीन दिवस गेली होती ना कामाला वावरात नाही, पैसे भेटले की टाकतो म्हटलं रिचार्ज, तर कायचं ते पैसे दिलेच नाही तिनं. कोणाच्या शकुंतलाच्या वावरात गेली का? हो हो, तिच्याच वावरात गेली होती. मग बरोबर आहे, ते देतच नाही लवकर पैसे. ते तर सर सोड बाई ना, पण ते पाहुणे येणार आहे त्याचं पाय माय बाई, पाहुणे येऊन जाते नाही तर पोरगी घ घरीच नाही आहे. आणि कसं माय बाई, काय ताला आहे बाप्पा तुमचे? माय बाई, भाऊजी बी आले.
आला का बंट्या घरी?
नाही नाही, ते नाही आले ना अजून, आनंदी नाही आली.
मी तर गेलो होतो तिकडे दुकानात, नाही दुकानात नाही तर नाही आहे.
काय जुनं बाप्पा, कुठं भटकू राहिले दोघं बापले कत.
तुम्ही ना केली का पुरी तयारी?
हो, पुरी तयारी की झालेली आहे, आता पोहे आले की नाश्ताच बनवायचा आहे.
मी काय म्हणतो, कांदा मिरच्या संभार गिंबार कापकूप करून ठेवा तुम्ही. तो आला की पोहे आणले की भिजवले की बनवले, गरम गरम नाश्ता देता येते पाहुण्याले. तोपर्यंत तुम्ही तयारीत करा.
कापले ना मी ना कांदा मिरच्या सरस तर कापलं, काय राहिलं, सरीच तयारी झालेली आहे. घ्या बाप्पा, निर्मलाबाई बी आले आता. बाप्पा निर्मलाबाई तुम्ही आला, आले वाटते पाहुणे. हो ना वा, आले ना, रस्त्यानं आहे आले. मी पहिले तुम्हाला सांगायला आली की तयारीत राहा, पाहुणे येऊ राहिले. माई बाई निर्मलाबाई तिच्या दोस्तींच्या इथं गेली होती आनंदी, अजून आलीच तर नाही बाई ना. आणि तिचे बाबाई तिले पाले गेले, तेही नाही आले अजून. ते येत बसतील, तुम्ही पहिले वाहतच अंदर, तयारी तर करा. आनंदी आली ना तर तिला दुसऱ्या दरवाजातून तयारी करून समोर पाठवसान पाहुणे यायच्या. पहिले तुम्ही तर व्हा, तुम्ही तर तयारीत राहा मायबाई. हो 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 निर्मलाबाई, चला चला ताई चला.
वहिनी कधी आले तर पाहुणे?
सध्याच आले बाप्पा. ते म्हणतात की पहिले पोरीला पाहतो, आणि मी म्हटलं ताईले की जेवण खाऊन करून घ्या मग पोरगी पा, तर ते म्हणतो ते नाही म्हणे, पहिले आम्ही पोरगी पाहतो म्हणे मग पाहू म्हणे जेवण खाऊन.
वहिनी मला तेच विचारायचं होतं, पाहुणे जेवण बिवण करतील का काय बुवा, काय आम्ही स्वयंपाक बनवा?
नाही नाही भाऊ, तुम्ही टेन्शन नका घेऊ, जेव्हा खावाचं टेन्शन नका घेऊ तुम्ही पाहुण्याचं. मी ना सांगून दिलेलं आहे घरी शोभाले, शोभा म्हणे बनवून देतो म्हणे स्वयंपाक. म्हटलं सात आठ जणांचा स्वयंपाक बनवायचा आहे बाई, बनवून दे म्हटलं. ते म्हणे बनवून देतो म्हणे, तिला देऊन देईन मी काही पैसे, माझ्या घरी जेवण करते पाहुणे, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
नाही इकडेही जेवले असते तर काही हरकत नव्हती म्हणा, आम्ही ना बनवलं असतं स्वयंपाक.
नाही नाही राहू द्या ना, माझ्या घरी जेवले काय तुमच्या घरी जेवले काय एकच गोष्ट आहे.
हो ते तर आहे वहिनी.
जा हा करा तुम्ही दोघीजणी घरात नाही तयारी, येतच आहे पाहुणे. हो हो निर्मलाबाई. काय मायबाई हे पोरगी आणि तिचा बाप, बस बाप्पा पागलच करतात हे दोघं बापले कमाले. अजून पोरगी आली नाही, कधी येईन काय माहीत बाप्पा. पाहुणे अंदर येऊन बसलेले आहे आणि पोरीचाच पत्ता नाही. का ना बाप्पा, दोघं बापले का कुठं अटकले होते? किती वेळची वाट पाहू राहिली मी तुमची.
हो ते चंदनच्या दुकानात नाही उशीर झाला.
भाऊजी तर आले होते तुम्हाला चंदनच्या दुकानात पाहिले, तिथं तर नव्हते तुम्ही.
बस तिथून सामान घेतलं आणि आनंदीला पाहिले गेलो. मग आनंदी एक दोन घरी ढूंढली, भेटली नाही, तर तिथं खेळत होती लहान लेकराई संग, लंगडी खेळू राहिली होती, तर मग तिला तिथून घेऊन आलो.
काय माय, ही पोरगी एवढी मोठी झाली तरी लहान लहान लेकरासंग लंगडी खेळत राहते. काय करावं काही समजत नाही पोरीचं मला तर. बाई तू आता मोठी झाली ना, तुला पाहिले पाहुणे येणार आहे ना, खेळतच राहतं का? मोठी झाली तर काय झालं आई, मग खेळा नाही लागत का मग? हो हो माहीत आहे मला, चाल लवकर, पाहुणे आले तुला पाहिले, चाल लवकर हो अंदर. हो आई. बाई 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 आनंदी, असं नाही जा लागत बाई, असं नाही जा लागत मा. जाय मोठ्या आईच्या इथं आहे ना साडी आहे, वहिनीची साडी आहे, एखादी वहिनीची साडी घालून घे, वहिनी म्हणे तुला साडी घालून देतो म्हणे. पहिले मोठ्या बाबाच्या इथं जाऊन साडी गिडी घाल आणि मग ये इकडे. असंच नाही जा लागत पाहुण्यासमोर, साडी गिडी घालून जा लागते. अरे बापरे, असंही आहे का? हो हो असंच आहे.
हॅलो, मेरा आवाज आ रहा है क्या? हॅलो, मला असं वाटत आहे माझ्या मोबाईलला नेटवर्कच नाही येत आहे म्हणून फोनवर बोलणं नाही होत आहे. हॅलो हॅलो हॅलो, हां आवाज आ रहा है क्या मेरा? हॅलो, मी एक दोन दिवस क्लिनिकला येणार नाही आहे, मी माझ्या गावाला आलेलो आहे. माझ्या भावाला आहे ना मुलगी बघायला आलेलो आहे मी इकडं, तर एक दोन दिवस काही माझं येणं नाही होणार क्लिनिकला, तर सांभाळून घेशील म्हटलं. अ, ठीक आहे ना, ठीक आहे, thank you so much, हां thank you. हो, जसं माझं इकडलं काम झालं ना मी येऊन जाईल. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, डन डन.
पाय माय बाई, पाहुणे लोक बी बाहेर आले. तू तू दिसू नको, तू जाय तू जाय.
अरे हे कोण आहे? अं, सुंदर आहे पोरगी, कोण आहे? अरे हे पोरगी कोण आहे? सुंदर आहे.
माय बाई हाच आहे वाटते पोरगा, मला पाहायला आला तो. पोरगा तर ठीकठाक दिसू राहिला, चांगला दिसू राहिला.
कोण आहे काय माहिती पोरगी?
जावं लवकर घेऊन जा इले, साडी गिडी घालायला लावा ना.
हो हो, चल बे आनंदी, चल तुला मोठ्या बाबाची इथं सोडून देतो, चल.
नाही बाबा जा तुम्ही.
अरे कुठं गेली आहे? आताच तर होती उभी. तुम्हाला काही पाहिजे का? पाणी गिनी पाहिजे का? नाही नाही, माझा एक अर्जंट कॉल आला होता तो म्हणून मी बाहेर आलो होतो बोलायला. अ, ठीक आहे ठीक आहे, काही लागलं तर सांगा. हो हो सांगतो ना.
पाहुणे माझी मित्रा, पाहुणे किती वेळची येऊन बसले बाई ना, आनंदी काऊन नाही आली अजून? निर्मलाबाई आनंदी तयार होत आहे, तिच्या मोठ्या आईच्या इथं तयार होत आहे, तिची वहिनी तयार करून देत आहे तिले, तर ते साडी गिडी घालून येतेच आता. नाही बाई बोलव ना लवकर, किती उशीर झाला, किती वेळची येऊन बसले पाहुणे. हो हो येतेच आता. निर्मलाबाई तुमच्यासाठी बी बोलवतो ना खुर्ची दोघीसाठी. नाही नाही बाई राहू द्या, आपल्या घरचीच गोष्ट आहे, काय त्याच्यात खुर्ची गिरची, आपण खाली बसतो. निर्मलाबाई मी काय म्हणली, देण्या घेण्याची गोष्ट पाहून घेसान बा तुम्ही, सांगा ताईला आमच्या हालत पहा म्हणा, आम्ही देण्या घेण्याच्या काही याच्यात नाही हाव नाही, आमच्याजवळ काही पैसा नाही आहे बा, सांगून देसान तुम्ही, गरीब आहे म्हणा पोरीचे मायबाप. अहो पहिले पोरगी तर पसंत येऊ दे, आणि देण्या घेण्याचं काही नाही, मी पहिलेच सांगितलं येईल की ते गरीब आहे म्हणून पोरीवाले, पहिलेच सांगितलं मी ना वच्छलाले. बरं ठीक आहे मग बाई. मी काय म्हणली बाई, पोरगी कोणी आली अजून? किती वेळचं आम्ही येऊन बसलो, पोरगी आलीच नाही. बस येता येत आहे, तयार होत आहे ते. हां काय तयार व्हावं लागते, आपण साधे सुद्धा लोक आहो, काही तयारी नाही केली एवढी तरी चालते, बोलून घ्या. घे माय बाई वच्छला आली ही पोरगी आली, ही आहे पोरगी. बाई आनंदी सर्वाला चहा दे. हो आई देतो ना, सर्वाला चहा देतो.
अरे हे तर तेच पोरगी आहे, मला बाहेर दिसली होती ते, हेच पोरगी आहे वाटते, दादाला पाहायला आलो आम्ही, हेच पोरगी आहे ते.
बाई आनंदी दे सर्वाला चहा दे.
अरे दादा, पोरगी तर खूप सुंदर आहे रे, सुंदर आहे पोरगी.
अरे हा तर तोच पोरगा आहे जो मला बाहेर दिसला होता, हाच पाहायला आलेला वाटते मध्ये.
प्रेम, जगदीश घ्या चहा घ्या, दोघे जण चहा घ्या. हो बाबा घेतो ना, आम्ही चहा घेतो.
अरे हे तर दोन पोरं आहे, याच्यातलं कोणता आलेला आहे मला पाहायला, काही समजून नाही राहिलं, दोघेही दिसतात सारखे बापा जवळपास.
निर्मला मोठी आई घ्या ना तुम्ही बी चहा प्या ना. नाही नाही बाई आनंदी, आम्ही काय आम्ही घरच्या, आम्ही नंतर पिऊ चहा. तुला पाहुण्याला पाजला ना चहा, बस झालं. आनंदी इकडे ये. आनंदी ते काय विचारतात सांग, ताईला सांगतोय नाव घेऊ सांग सांग.
बाई तुझे नाव काय?
माझं नाव आनंदी आहे.
नाही नाही बाई, पुरं नाव.
आनंदी बंडूराव सुसंस्कारे.
असं असं. अं, बाई शिक्षण कितीपर्यंत झालेलं आहे?
अं, मी सेकंड इयरला आहे, बी एस सी सेकंड इयरला.
हां असं असं. समोर शिकायची इच्छा आहे का?
हो हो, समोर शिकायची इच्छा आहे माझी.
अं, दहावीतनी किती पर्सेंट होते तर?
अं, दहावीमध्ये मला सेवन्टी होते.
आणि बारावीमध्ये?
बारावीमध्ये मला एटी.
असं असं, चांगले पर्सेंट होते मग, हुशार आहेस तू. हो हो भाऊ, आपली पोरगीले हुशार आहे. आपल्या पोरीले अभ्यासात म्हणा, कामात म्हणा, कायच्यातच पाणी लागत, सर्वच गोष्टीत हुशार आहे. स्वयंपाक गिंपाक सर्व येते मा पोरीले.
बाई घरचे कामं येतात ना? हो येतात, अं, एवढे नाही येत पण येतात. बाई मा पोरीला येतात ना कामं, येतात. थोडेसे नाही करत, आता शाळा गिळा शिकत आहे तर मी नाही सांगत तिला कामं करायला, पण कामं सरच येते, स्वयंपाक पाणी सर्व येते करता. स्वयंपाक करता येते ना? हो हो स्वयंपाक करता येतो मला, तेच तर मेन आहे माया, स्वयंपाकच ते आले पाहिजे. हो हो बाई स्वयंपाक एकदम चांगला येते, मस्त स्वयंपाक येते मग पोरीला करता. भाकरी गिकरी टाकता येतात बाई? हो येतात ना, भाकरी टाकता येतात. असं असं. अय पोरा तुला काही बोलायचं आहे का रे? आताच बोलून घे.
बाबा मला काही नाही बोलायचं, तुम्हीच बोला. अबे बोल ना, ते लोक काय म्हणतील, बोल ना, काही विचार ना. नाही नाही बाबा, मला नाही बोलायचं. बाई कॉलेज कुठं आहे तर मग तुझं?
हो कॉलेज आहे ना, पण आमच्या गावात नाही आहे, दुसऱ्या गावामध्ये कॉलेज आहे, दुसऱ्या गावात नाही जावं लागते.
असं असं, दुसऱ्या गावाला जायला लागते ना कॉलेजला?
हो सिटीमध्ये आहे ना कॉलेज, सिटीमध्ये जावं लागते.
असं असं. ह्या पोराला म्हटलं काही विचार, पोरगाही नाही विचारू राहिला. बाबा मी ना घरीच म्हटलं होतं की मला पोरगी पाहिले यायचं नाही आहे आणि मी पोरगी नाही पाहणार, तुम्ही मला जबरदस्ती घेऊन आले ना. आता विचारायला लावता का? मी मी नाही विचारत काही, नको विचार बाबा. बाबा दादा कोण असं बोलू राहिला? काही नाही, तुला घरी गेल्यावर पुरी कथा सांगतो मी. काय झालं बाबा? आता हा इथं विचारायचा आणि सांगायचा टाईम नाही आहे, तुला घरी गेल्यावर पुरी गोष्ट सांगतो मी.
कोणाला काही विचारायचं आहे का बाप्पा? आताच विचारून घ्या. नाही नाही काही नाही विचारायचं.
अं, बरं भाऊ, मग येतो मग आम्ही, सांगतो तुम्हाला फोन करून. हो हो, सांगा सांगा.